मित्रांनो, Ladki Bahin योजनेची KYC करण्याची शेवटची तारीख जाहीर झालेली आहे. म्हणजे शेवटची मुदत कोणती आहे ती तारीख जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दलच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब किंवा फॉलो केलं नसेल तर करून टाका. असे माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करून सांगितलेली आहे याबाबतची माहिती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शता यावी यासाठी KYC सुरू करण्यात आलेली आहे. आणि कालच्या दिवशी म्हणजे 28 ऑक्टोबर रोजी त्यांची मंत्रालयामध्ये बैठक झालेली होती आणि ते सांगतात की दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून KYC सुरू झालेली आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. त्यानंतर KYC करण्याची अधिकृत वेबसाईट पण तुम्हाला माहिती असेल, परंतु येथे एकदा पाहून घ्या, ladkibahin.maharashtra.gov.in he KYC करण्याची अधिकृत वेबसाईट आहे. त्यानंतर येथे बघा, यासाठी 2 महिन्याची मुदत तुम्हाला देण्यात आलेली होती 18 सप्टेंबरपासून आणि येथे बहुतांश लाडक्या बहिणींची KYC आता झालेली आहे. KYC करताना कुठल्याही प्रकारचा एरर अडचण येत नाही. रात्री KYC करण्याचं काम नाही, तुम्ही दिवसा आरामाने KYC करू शकता. वेबसाईटला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. आता खूप लाडक्या बहिणींची KYC झालेली आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे ते उर्वरित लाभार्थी भगिनींनी 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे असं आव्हान त्या सर्व लाडक्या बहिणींना करताय. म्हणजे 18 नोव्हेंबर 2025 ही शेवटची तारीख आहे आणि शासन निर्णयात सुद्धा दिलेलं होतं की 18 सप्टेंबर 2025 पासून KYC सुरू होत आहे आणि त्या दिवसापासून पुढील 2 महिन्याच्या कालावधीत KYC बंद होईल, म्हणजे शेवटची तारीख असेल. म्हणजेच 18 सप्टेंबर, त्यानंतर 18 ऑक्टोबर, 18 ऑक्टोबर ते 18 नोव्हेंबर असे 2 महिने पूर्ण होतात. मग अजून काही लाडक्या बहिणी राहू शकतात, मग मुदत वाढ होईल का, तर तो नंतरचा प्रश्न आहे, परंतु अजून खूप दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर KYC करून घ्या आणि कुठल्याही प्रकारची अडचण पण येत नाही आहे. त्याचबरोबर येथे आता तुमच्या मनात प्रश्न येईल आणि खूप जण तो प्रश्न विचारताय, तर येथे बघा काही जणांनी अदितीताई तटकरे यांना येथे कमेंट करून विचारलं आहे, आदरणीय माननीय अदितीताई तटकरे, ज्या महिलांचे पती हयात नाही त्यांनी काय करायचं, ज्या मुलींचे वडील हयात नाही त्यांनी काय करायचं, आणि बऱ्याच महिलांचे डिवोर्स झालेले आहेत किंवा बऱ्याच महिला या पतीपासून वेगळे असतात, मग त्यांनी KYC कशी करायची, हा प्रश्न आम्हालाही पडलेला आहे, तुम्हालाही पडलेला आहे. परंतु अजून महिला व बालविकास मंत्री किंवा अदितीताई तटकरे यांच्याकडून अधिकृतपणे माहिती मिळालेली नाही आहे, त्यामुळे मी पण तुम्हाला अधिकृतपणे काही सांगू शकत नाही. परंतु एक उपाय आहे, कोणासाठी, ज्या विधवा महिला आहेत, ज्यांचे पती हयात नाही त्यांच्यासाठी एक उपाय आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ कशाला घेताय?
कारण विधवा महिलांसाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने संजय गांधी निराधार योजना सुरू केलेली आहे, ज्यामध्ये ज्या विधवा महिला असतात, ज्या असहाय्य महिला असतात, तर त्यांना 1500 रुपये मानधन दिलं जात असतं, त्यांचा उदरनिर्वाह व्हावा त्यासाठी. मग तुम्ही Ladki Bahin योजनेचा लाभ कशाला घेताय? तुम्ही KYCच करू नका ज्या विधवा महिला असतील त्यांनी, आणि सरसकट संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घ्या, त्यासाठी फॉर्म भरा. जर का तुम्हाला वाटत असेल संजय गांधी निराधार योजनेचा एक सेपरेट व्हिडिओ बनवून द्या, तर तुम्ही कमेंट करा, मी त्याच्यासाठी सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे. कारण संजय गांधी निराधार योजनेमार्फत कंटिन्युअसली प्रत्येक महिन्याला 1500 रुपये विधवा महिलांना इथे भेटत असतात. आता ज्या महिलांचं 65 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर त्यांना श्रावणबाळ योजनेमार्फत 1500 ते 2500 रुपये महिना भेटत असतो, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. आता खूप दिवसापासून आपले व्हिडिओ बंद होते आणि याचं कारण म्हणजे मी नुकताच नाशिकला शिफ्ट झालेलो आहे, फक्त त्यामुळे सर्व आपला मागे पण पाहू शकता मी एका रूममध्ये बसून व्हिडिओ शूट करतोय आणि सेटअप पण आपला अजून प्रॉपर नाही आहे. मध्येच दिवाळी आली आणि माझ्या घरी पण दिवाळी आली, म्हणजे बहीण भाचे भाचे मंडळी आली, त्यामुळे मग व्हिडिओ आपले बंद होते. त्यामुळे जर का तुम्हाला काही अडचण आली असेल, काही अपडेट मी तुम्हाला दिली नसेल, मध्येच काही अपडेट आली असेल, तर मी पण अपडेटेड नाही आहे ह्या 15-20 दिवसापासून, त्यामुळे सॉरी. आता मी रेग्युलर माझा सेटअप अजून बनवायचा बाकी आहे. एखादा ऑफिस मी इथे नाशिकमध्ये शोधतोय, तिथे आपण आपला स्टुडिओ सेटअप करू. तोपर्यंत अशाच रूममध्ये व्हिडिओ येतील, तेवढं ॲडजस्ट करून घ्या. आणि मध्येच जर काही व्हिडिओ वगैरे आला नाही तर आपलं इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा स्क्रीनवरती हा नंबर आहे माझा व्हॉट्सअप नंबर. कॉल लागत नाही किंवा कॉल कोणी उचलत नाही, कारण फक्त तो व्हॉट्सअप नंबर आहे, लक्षात ठेवा. यावरती तुम्ही तुमच्या अडचणी किंवा मेसेज मला करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.